दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राच्या या राज्यगीतातल्या या ओळी, यामागचा काहीतरी इतिहास असेल आणि आहे. या ओळींना सुद्धा एक इतिहास आहे. सतराशे एकसष्ट मध्ये पानिपतची लढाई झाली अब्दाली आणि मराठ्यांमध्ये. ती अब्दालीची या भारतावरील, या हिंदुस्थानावरील पाचवी स्वारी होती. आणि या पाचव्या स्वारी आधी चौथी स्वारी जी अब्दालीची होती, त्या चौथ्या स्वारीच्या वेळी मराठ्यांनी त्या अब्दालीला अफगाणिस्तानापर्यंत म्हणजे पळवून लावलं होतं. अफगाणिस्तानापासून सुद्धा त्याला मागं ढकललं आणि पाकिस्तानमधला जो अटक किल्ला आहे त्या अटक किल्ल्यावर मराठ्यांनी भगवा झेंडा फडकवला आणि म्हणून आपण त्या इतिहासाला मराठ्यांनी अटकेपार झेंडे रोवले असं म्हणतो. पण यावेळी जी दिल्लीची सत्ता होती, दिल्लीची जी मुघल सत्ता होती, त्या मुघल सत्तेला, त्या मुघल बादशाला भीती वाटत होती या अब्दालीची. कारण अब्दालीने सलग तीन चार वेळा स्वाऱ्या केल्या होत्या दिल्लीवर, दिल्लीला लुटलं होतं. आणि त्याच वेळी त्या मुघलांच्या दरबारामध्ये अंतर्गत राजकारण सुद्धा सुरू होतं. एका बाजूला अब्दाली आणि एका बाजूला दरबारात चाललेलं अंतर्गत राजकारण, यापासून आपल्याला वाचवणारं कोण असेल तर ते आहेत मराठे. म्हणून या मुघल बादशाने मराठ्यांना एक विनंती केली की आपण एक करार करूया. आणि सतराशे बावन्न मध्ये मराठ्यांमध्ये आणि मुघल बादशामध्ये एक करार झाला आणि या करारामध्ये असं ठरवण्यात आलं की दिल्लीच्या रक्षणाची जबाबदारी मराठ्यांवर असेल. म्हणजे दिल्लीच्या तख्ताचं रक्षण करणारे कोण असतील तर मराठे असतील. त्यासोबतच दिल्लीचा जो बादशाह आहे त्या बादशाला तनखा सुरू करावी मराठ्यांनी. म्हणजे मराठे हे दिल्लीच्या बादशाला पगार देत होते आणि दिल्लीचा जो बादशाह होता तो फक्त नामधारी राहून दिल्लीची सगळी सत्ता होती ती मराठ्यांच्या हातात देत होता. आणि या या बदल्यात म्हणजे मराठे दिल्लीचं रक्षण जर करणार असतील तर मराठ्यांना या बदल्यात मुघलांचा जो प्रदेश होता त्या मुघलांच्या प्रदेशातून चौथाई वसूल करण्याचे अधिकार प्राप्त झाले होते. आणि या सगळ्या गोष्टी या करारातून ठरल्या होत्या. आणि या करारामध्ये जे ठरलं होतं की दिल्लीच्या रक्षणाची जबाबदारी ही मराठ्यांची असेल, याच या गोष्टीमुळे ज्यावेळेस अब्दालीने पाचवी स्वारी केली या भारतावर त्यावेळेस मराठ्यांना दिल्लीकडे जावं लागलं आणि त्यानंतर जे घडलं ते पानिपतचं युद्ध घडलं. पण या एका करारामधून आपल्याला एक गोष्ट समजते की या भारतावर मराठ्यांचा किती मोठा प्रभाव होता आणि संपूर्ण हिंदुस्थानात मराठ्यांची सत्ता प्रस्थापित झाली होती. म्हणून आपण म्हणतो दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र.